नमस्कार, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना शाखा नांदेड आणि शाखा नांदेडच्या वतीनं बोलत आहे. महिलांची जिल्हाध्यक्ष क- म्हणून मी जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी महिलांना असं आवाहन करते की अठरा तारखेला आपला जो थकीत विद्यावेतनासाठी जो मोर्चा आयोजित केलेला आहे तो मोर्चा आपल्याला अतिशय भव्य दिव्य बनवायचा आहे आणि त्या मोर्चातून काहीतरी आउटपुट निघेलच असं आपल्याला काहीतरी करायचं आहे. त्यामुळे माझ्या सर्व मैत्रिणी किंवा प्रशिक्षणार्थी मैत्रिणींना माझी अशी विनंती आहे की तुम्ही कोणीही घरी बस बसून राहू नका. मागच्या सात ते आठ महिन्यापासून तुम्ही किती दगदग करत आहात. शाळा किंवा ग्रामपंचायत सर्व विभागामध्ये तुम्ही अतिशय चांगलं काम करत आहात, पण विषय पेमेंटचा असेल किंवा मोर्चाचा असेल तेव्हा मात्र तुम्ही घरात घरी बसत आहात. हे काय तुमचं योग्य नाही. जर तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला हवा असेल तर तुम्ही अठरा तारखेला आपल्या ज्या कार्यकारिणीने आयोजित केलेला मोर्चा आहे तो त्याला पाठिंबा देऊन आणि तुमची उपस्थिती दर्शवून तो मोर्चा भव्य दिव्य बनवला पाहिजे आणि आपण आपल्या हक्कासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि विद्यावेतनाचा आपला हा विषय अगदी दहा दिवसात निकाली काढला पाहिजे, ही माझी माझ्या सर्व मैत्रिणींना विनंती आहे, समजा आवाहन आहे. त्यामुळे सगळ्यांनी येऊन आपल्याला सहकार्य करावे ही नम्र विनंती.